या प्रकरणामध्ये जर दोन दिवसामध्ये त्यांनी तात्काळ त्या अ, संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं नाही तर या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करीन. तर या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करीन.
मित्रांनो, भातकुली तहसीलदार अजित कुमार येडे यांनी आपल्या पदाचा गैरफायदा घेऊन निम्मपेढी प्रकल्पांतर्गत बेकायदेशीरपणे पेढी नदी खोलीकरण व अनधिकृत गौण खनिज उत्खनन करून हजारो ब्रास रेती अवैधरित्या विक्री केली. तसेच त्यांच्या दहा ते बारा वर्षाच्या कार्यकाळामध्ये कार्यालयीन खर्चाचे देयक, डिझेल ऑइल देयक, गाडी दुरुस्ती देयक, निवडणूक खर्चाचे देयक, मतदान केंद्रावर नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांच्या बोगस सह्या करून मानधन काढणे, सरकारी क्वार्टरमध्ये राहत असून शासनाकडून लाखो रुपये घरभाडे भत्ता घेणे, तहसील कार्यालयामार्फत दलाल ठेवून पठाणी वसुली करणे, गावातल्या गावात स्वतःचे ट्रान्सफर दाखवून बोगस टी ए बिल काढणे, नक्कल विभागामध्ये जमा असलेल्या रक्कम इतरत्र कामाकरिता वापरणे व मंगरुळपीर येथे नायब तहसीलदार असताना केलेल्या लाखोंचा अन्न पुरवठा भ्रष्टाचार अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आपल्या कार्यालयामार्फत सुमोटो प्रोसिडिंग करून त्यांच्यावर तत्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा. याकरिता युवा लॉयन सामाजिक संघटनेचे अध्यक्ष पहलवान योगेश गुडधे हे मागील तीन दिवसापासून बेमुदत आमरण उपोषण करीत आहे. मित्रांनो, आज सकाळी अकरा वाजता विभागीय आयुक्त निधि पाण्डेय यांच्यासोबत आयुक्तालय कार्यालयात योगेश गुडधे यांची बैठक झाली असता त्यांनी चक्क विभागीय आयुक्त मॅडमला इशारा दिला की संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर येत्या दोन दिवसात कार्यवाही करा, अन्यथा विभागीय आयुक्तालयासमोरच आत्मदाह करेल, असा इशारा योगेश गुडधे यांनी दिला आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या योगेश गुडधे यांच्या प्रतिक्रिया.
आज विभागीय आयुक्त मॅडमसोबत मीटिंग झाली. भातकुली ताले तालुक्यामधले बरेचसे नागरिक, काही शेतकरी आणि ज्यांच्यावर ज्या तलाठी, तहसीलदार, कार्यकारी अभियंता यांच्या यांच्यावर जे आम्ही सुमोटो प्रोसिडिंग करा आणि त्यांना बडतर्फ करा ही जी आम्ही कारवाई करा करण्याची मागणी त्यांच्या आपल्या विभागीय आयुक्त मॅडमला केली, त्या संदर्भात आज मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मी त्यांना सांगितलं आणि सम या प्रकरणाचे संपूर्ण प्रकरणाचे पुरावेसुद्धा त्यांना दाखल केले. या प्रकरणामध्ये जर दोन दिवसामध्ये त्यांनी तात्काळ त्या संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं नाही तर या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करीन हा इशारा मी त्यांना दिला.